आपल्याला अधिकार मिळाला आहे का जिथे काही अन्याय होत असेल, कुठे काही विषय होत असेल तर तुम्ही आंदोलनाचा. आणि याच्या अगोदर आम्ही वारंवार त्या पाणी संदर्भात आमच्या तिथल्या स्थानिक पदाधिकारी वारंवार पत्र माझ्यावरती ज्या पोंभुर्णा पोलीस स्टेशननी हे हद्दपारीचे नोटीस मला आज बजावलं, त्यांचा प्रस्ताव त्यांनी पाठवला, त्या सामान्य नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मी आंदोलन केलं. त्या आंदोलनावरती आमच्यावरती माझ्यासोबत शेतकऱ्या साठ लोकांवरती गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्हे दाखल करून त्या माध्यमातून आम्हाला तडीपार, म्हणजे आम्ही का जनतेसाठी रस्त्यावर पण उतरायचं नाही का? आणि त्यांनी जे सगळी एवढी जे सातबारा दाखवला आहे याच्यात कोर्टाने मला आठ केसमध्ये मला अगोदरच सगळ्या याच्यात निर्दोष मुक्तता केली आहे. आता हे कोर्टापेक्षा मोठे झाले का, का कोर्टाचे न्याय, कोर्टाचा यांना न्याय निवाडायला मंजूर नाही आहे, असा मला यांनाच प्रश्न विचारायचा आहे. याच्यानंतर कायदेशीररित्या ज्या संविधान संविधानात जो मार्ग सांगितला आहे तो कोर्टा कचेरी असो वकिलामार्फत आम्ही या गोष्टीचं पूर्ण उत्तर देऊ. आणि आम्हाला माहिती आहे का हे सगळं कोणाच्या प्रेशरमुळे, कोणाच्या आदेश, कोणाच्या प्रेशरमुळे विकास पुरुष स्वयंघोषित विकास पुरुष यांच्या आदेशाने हे सगळ्या गोष्टी झाल्या आहे. त्याच्यामुळे हे काही कुठं टिकणार नाही, शंभर टक्के हे खारिज होणार. आज ज्या प्रकारे पूर्ण विधानसभेमध्ये, बल्लारपूर विधानसभामध्ये जे सामान्य नागरिकांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावरती जे प्रेम दिसून राहिलं, त्या प्रेमाचा त्यांना ते कुठेतरी त्यांना पचनी पडत नाही आहे. आणि जे आमचे कार्यक्रम होत तिथं होऊन राहिले याच्यामुळेच त्यांनी कुठेतरी धसका घेऊन आम्हाला कुठेतरी पक्ष आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला संदीप गिर्हेला कुठेतरी बाजूला सारा सारावं यासाठीच हे प्रयत्न आहे.